पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
सांगली जिल्ह्याच्या मिरज तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. इथे एका तरुणाने लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून मुलीसह तिच्या वडिलांवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. यात मुलीच्या हाताचे बोट देखील तुटलं आहे. दोघांवर मिरज येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून अशा प्रकारे हल्ला झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अक्षय सुभाष पाटील असं आरोपीचं नाव असून तर अभयकुमार पाटील असं जखमी वडिलांचं नाव आहे. काही दिवसापूर्वी अक्षय यांनी अभयकुमार यांच्याकडे त्यांच्या मुलीसाठी मागणी घातली होती, पण अभयकुमार यांनी लग्नास नकार दिला. लग्नास नकार दिल्याने अक्षयला प्रचंड राग आला होता. तो नकार पचवू शकला नाही. गावकऱ्यांनी अक्षयची समजूत घातली तरी त्याचा राग कमी झाला नाही. दरम्यान अभयकुमार पाटील यांनी आपल्या मुलीचं इतर ठिकाणी लग्न ठरवलं होतं. रविवारी त्यांच्या मुलीचा साखरपुडा देखील ठरला होता. अशातच अक्षयने अभयकुमार यांच्यावर हल्ला करण्याचा कट रचला. तो बॅगेत खुरपं घेऊन मुलीच्या घराजवळ आला. या ठिकाणी अभयकुमार दिसताच त्याचा राग, त्याचा संताप अनावर झाला आणि त्याने खुरप्याने अभयकुमार यांच्या डोक्यावर वार केला. अचानक हल्ला केल्याने अभयकुमार स्वतःला वाचवू शकले नाहीत. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला. याचवेळी त्यांची मुलगी तेथे आली. तिने भांडणात मध्यस्थी करत वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र अक्षयने तिच्यावरही हल्ला केला. या हल्ल्यात वडील आणि मुलगी दोघेही गंभीर जखमी झाले, तर मुलीचं बोट देखील तुटलं आहे. या हल्ल्यानंतर अक्षय पाटील तेथून पळून गेला. खुरप्याच्या वारात गंभीर जखमी झालेले वडील आणि मुलगी या दोघांनाही तात्काळ मिरज शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे त्या दोघांवरही उपचार सुरू आहेत. दरम्यान या हल्ल्याची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तात्काळ रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती घेत हल्लेखोर अक्षय पाटील याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपी सध्या फरार असून मिरज पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून अशा प्रकारे जीवघेणा हल्ला केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.